अक्षर मानव संघटनेच्या वतीने आयोजित संवाद सहवास उपक्रमात योग गुरु आणि नाडी परीक्षण तज्ज्ञ डॉक्टर वैभव साठे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात महाराष्ट्र अक्षर मानवचे राज्य कार्यवाह आझाद खान तसेच अमरावती जिल्हा कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. सिकची रिसोर्टमध्ये झालेल्या या कार्यक्रमात अक्षर मानवने समाजातील विविध मुद्द्यांवर चर्चा केली. आम्ही जाती, धर्म आणि अन्य भेदांच्या पलीकडे जाऊन सर्व माणसांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो, असे आझाद खान यांनी स्पष्ट केले. त्यांनी जोरदारपणे सांगितले की माणसाचे मन शांत ठेवण्याची गरज आहे आणि समाजात एकता प्रस्थापित करण्यासाठी संवाद साधणे आवश्यक आहे. डॉक्टर वैभव साठे यांनी कार्यक्रमात सहभाग घेताना म्हटले की अक्षर मानव संघटना ज्या मानवी मूल्याचा प्रचार करते, त्यात सहभागी होण्यास मला आनंद होईल. त्यानंतर त्यांनी आरोग्य आणि जीवनशैलीच्या बदलांवर प्रकाश टाकला, ज्यामुळे सामान्य माणसांना अनेक समस्या तयार होत आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी कोकाटे यांनी केले, तर साकेत ठाकूर यांनी आभार प्रदर्शन केले. आयोजनात सहभागी झालेल्या सदस्यांनी उत्कृष्ट परिश्रम घेतले, ज्यामुळे हा उपक्रम यशस्वी झाला. अक्षर मानव संघटनेच्या या उपक्रमामुळे समाजातील विविध भेद मिटवून एकजुटीची भावना निर्माण करण्याचा उद्देश यशस्वी झाला, असे मानले जात आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
ज्याची तब्येत बरी करायची आणि तो पेशंटसुद्धा असू शकतो आणि तो हेल्दीसुद्धा असू शकतो, ज्याला अजून हेल्थचं शिकायचं आहे आणि त्याला अजून हेल्दी आणि वेल्दी व्हायचं आहे. तर यासाठी हे संघटन बनवलेलं आहे. तर हे याचा उद्देशच आहे सगळ्यांची हेल्प करायचं. भारतात आणि भारतातल्या बाहेर सुद्धा जे लोक आहेत, जे भारतीय आहेत, इंडियन आहेत, त्या लोकांची मदत करायची थ्रू प्रॉपर नॉलेज, एज्युकेशन आणि भारतच्या ज्या पद्धती आहेत. भारतमध्ये योग आहे, भारतमध्ये तुमचं प्राणायाम आहे, भारतमध्ये मर्म चिकित्सा आहे आणि ह्या अशा ज्या वस्तू आहेत, हे ज्याला कॉमन मॅन अफोर्ड करू शकतो, म्हणजे या सगळ्या अफोर्डेबल चिकित्सा आहेत आणि या एक कॉमन माणसापासून दूर गेलेला आहे. त्यामुळे त्याला त्याची शेती वाडी सगळं विकावं लागतंय आणि त्याला त्यानंतर सुद्धा त्याला रिलीफ मिळत नाही आणि त्याला सगळे लोक त्याला लुटायला बसले. तर हा संघटन जो आहे, हा अशा सगळ्या लोकांना सपोर्ट करेल, गाईड करेल. म्हणजे त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती जपायला हवी, त्यांना जी चिकित्सा आहे ती एक स्वस्त चिकित्सा त्यांना आणि ॲक्च्युअल जी ट्रू चिकित्सा जी भारतची आहे, ती काही वैकल्पिक चिकित्सा नाही आहे. योग आहे, मर्म आहे, सूर्यनमस्कार आहे आणि आपल्या भारतातल्या ज्या भाज्या आहे, जे व्यंजन आहे, यांनीच मनुष्य त्याचे आजार बरे करू शकतो. हे पोचलं पाहिजे. हा जो मेसेज जो आहे तो एक नॉर्मल जो एक आम माणूस आहे त्याच्यापर्यंत हा जर मेसेज पोचला या संघटनाच्या माध्यमाने, तर हे संघटन त्या सगळ्या लोकांची मदत करायला तयार आहे, तत्पर आहे. जेव्हा पण यांना वेळ लागेल, संघटन तिथे यांना आपलं जे पण सेवा देऊ शकतो ते देईल इमिजिएटली. ऑनलाईन सुद्धा देईल, फिजिकल सुद्धा देईल. जसं या हवं आहे या लोकांना तसं हे हेल्दी वेल्दी भारत यांना सपोर्ट करेल.
Thank you. Thank you, Dada. Thank you very much. Thank you.